नमस्कार, आपण जी वर्णमालेची चविष्ट सफर चालू केलेली आहे त्यातील अक्षर आहे आ आणि आ पासून आपण घेतलेला आहे आवळा. तर हे सगळं साहित्य बघून मला सांगाल का तुम्ही आज आपण कुठली रेसिपी करणार आहोत?
आवळ्याची रेसिपी
बरोबर,
करून घेतली आवळ्या.
आवळे धुवून कट करून घेतलेले आहेत, असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे.
चला गॅसकडे.
आपण आज जी आमटी करणार आहोत ना आवळ्याची, ती आपण डायरेक्ट कुकरमध्येच करणार आहोत. थोडंसं तेल घेतेय कुकरमध्ये. तेल गरम झालं की फोडणीसाठी आपण जिरे आणि मोहरी घालणार आहोत.
दिदी मोजणे असं नाही केलं.
त्यानंतर कढीपत्ता, लसूण मी ठेचून घेतलेला आहे बारीक. मुगाची डाळ धुवून मी एक 15 मिनिटं भिजत ठेवली होती, भिजत नाही ठेवली तरीही चालेल.
आवळा घालायचं.
ओके, तर आता मी आवळे असे छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत. अखंड आवळे घातले न चिरता तरीही चालतील.
हळद,
हां, आणि हे काळं तिखट, हां थोडंसं हळद आणि काळं तिखट घालायचं आहे.
काळा तिखट, लाल तिखट, धणेपूड
ठीक आहे, आता आपण लाल तिखट आणि धणेपूड घालतोय. लाल तिखट थोडंसं मी बॅडगीचं पण घातलेलं आहे रंग येण्यासाठी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आणि
ठीक आहे, आता आपण यामध्ये हेच 3 ते 4 ग्लास पाणी घालणार आहोत.
धणेपूड, मीठ घालते.
बरं, जाऊ चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी वरून कोथिंबीर. आता आपण कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत.
कुकरच्या 3 शिट्ट्या घेऊया.
ठीक आहे, चालेल. बरं, आज आपण इथं जी आमटीसाठी डाळ वापरलेली आहे ती फक्त मुगाची आहे. त्याऐवजी आपण एक वाटी तुरीची डाळ वापरली किंवा तूर मूग दोन्ही मिक्स डाळी वापरल्या तरीही चालतील. 4 शिट्टे झालेले आहे, थोडासा कुकर थंड झालेला आहे. मस्त, हे बघा किती छान शिजली आहे डाळ आपली. आता आपण थोडीशी रवीनी हटून घेऊयात, मस्त अशी रवीनी घुसळून घेऊयात, सगळं एकजीव होईल व्यवस्थित. आपण आता ही डायरेक्ट कुकरमध्ये केली होती, त्याऐवजी मी मगाशी जसं म्हणलं भातासोबत आपण आपली वरण डाळ लावायची कुकरमध्ये आणि नंतर फोडणी घालायची वरून. तर ही जी आवळ्याची आमटी आपण आज केलेली आहे ती खास करून जास्त प्रमाणामध्ये साऊथ भागात जास्त केली जाते असं मी ऐकलंय. तुम्हाला जर माहीत असेल की या रेसिपीला त्या भागामध्ये काय म्हणतात तर मला Comment बॉक्समध्ये नक्की सांगा. मस्त अशी आपली गरम गरम आवळ्याची आमटी तयार आहे.
तर वर्णमालेतील आपला चविष्ट सफर जो सुरू झालेला आहे त्या अक्षरापासून आज आ आवळ्यापासून आपण मस्त अशी आवळ्याची आमटी केलेली आहे. आता आपण टेस्ट करून बघूया. मस्त असं वरून तूप घालते आणि आपण थोडंसं आता टेस्ट करून बघूया. अप्रतिम. तर आपण याआधी वर्णमालेतील आपली जी चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यामध्ये अ अक्षरापासून अळीव खीर केलेली आहे. त्याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर मी दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करा. वर्णमालेची चविष्ट सफर जी आपली चालू झालेली आहे त्यात आ अक्षरापासून आवळ्याची आमटी आपण केलेली आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, Comment, share करायला विसरू नका. आणि ह्या सफरमध्ये वर्णमालेतील चविष्ट सफरीमध्ये तुम्हाला जर माझ्यासोबत यायचं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, आपण वर्णमालेची नमस्कार, आपण आपली वर्णमालेची नमस्कार, आपण जी वर्णमालेची चविष्ट सफर चालू केलेली आहे त्यातील आजचं अक्षर आहे आ आणि आ पासून आपण घेतलेला आहे आवळा. नमस्कार, आपण जी वर्णमालेची चविष्ट सफर चालू केलेली आहे त्यातील आजचं अक्षर आहे आ. नमस्कार, आज आपण जी